नमस्कार मित्रांनो, मी Amol Warade. आज आपण शिवनेरी किल्ल्यावर आलो आहे. शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर या गावात आहे. ते बघा, आता आम्ही आलो आहे. समोर दरवाजा आहे. ही माझी फॅमिली. सगळे उत्साहित आहे. आता बघू आता आहे आज असं उत्साहित आहे. चला, तो आता पहिला समोर दरवाजा दिसतोय पहिला. पोरं काय उंजू देत नाही. चला, समोर एंट्री पॉईंट आहे, तिथं नाव वगैरे नोंदायचं. इथून वरती बघायचं एंट्रीला. तो पहिला दरवाजा. तो समोर आलाय बा पहिला दरवाजा. महादरवाजा, महादरवाजा नाही. पहिला दरवाजा आला आहे. हे इथं दुश्मनावर नजर लक्ष देण्यासाठी. इथं समोर आहे ना नजर नजर द्यायची दुश्मनावर किंवा पूर्ण किल्ल्यावर ना समोर नक्ष. तो दुसरा दरवाजा समोर. समोर आहे तो गणेश दरवाजा.
आता पडलो असतो मी उलटा.
नाही असं ते ना, आता काय आपण काही पळालो का?
किल्ल्यावर दिसणार तो समोरचा परिसर. आमचे समोरचा मेसेज जरूर फॉलो करा तुम्ही, अतिशय महत्त्वाचा आहे. काय असल्यास तुमच्याकडे बघा, इथे यूज मी आहे, इथे टाका तुम्ही. अतिशय सुंदर वातावरण आहे. रविवार आहे आज म्हणून गर्दी आहे. ते समोर आहे ते जुन्या काळाच्या पायऱ्या आणि इथून नवीन केलेलं आहे. समोर आहे तो हत्ती दरवाजा.
आपला देश.
नाही, इकडे नाही.
बापरे, मला दम लागेल.
हत्ती दरवाजा.
मम्मा, तुझा
पुढे ह्याचा हात धर ग. हत्ती दरवाजातनं बघा नजारा पहा आपला, किती भारी वाटतोय. पोरं पाणी पाणी करता आहे. जाऊन आलाय. हत्ती दरवाजापासून समोर ती पाणी टाकी इथे. चला. नाही, पाण्याची टाकी पिण्यायोग्य नाही. इकडे एक. तो समोर आहे तो हत्ती दरवाजा.
काय? इकडे.
काय इथे?
काही नाही, चल तिकडे चल.
किती दरवाजा आहे मम्मा?
चला इथं हे बघा, शिवाजी महाराजांचा जन्म झाला इकडं.
हा, इथं नाही.
हां.
वर झाला जन्म.
वरती झालाय का?
हा, हे शिवाई मंदिर.
शिवाई मंदिर आहे, अच्छा.
यावरनं शिवाजी महाराजांचं नाव ठेवलं.
अच्छा.
अजून वर गेलं नाही का?
नाही, जायचं आहे ना.
वर आहे तिकडे.
पहिले आता येऊन लेट जाऊ. इथून कुठं रस्ता जातो?
इकडे जायचं माझं.
हा, कुठं जातो?
इकडे नाही, इकडे.
परत शिवाई मंदिर आहे.
या देवीच्या नावावरनं शिवाजी महाराजांचं
या देवीच्या नावावरनं शिवाजी महाराजांचं नाव दिले आहे असं म्हणताय. अच्छा. फॅमिलीसोबत आम्ही जेवायला बसलोय.
दीदी, हाय हाय हाय.
भत्ता, चटणी, पोळी.
कांदा, काकडी दाखवा ना, लिंबू.
कांदा, काकडी.
काकडी, चावल, पेरू, भाजी, पोळी काही.
सोबत राहू दे. अंबरखाना.
हॅलो हॅलो.
इकडे या. हळू.
हळू रे, ओरडू नका.
नाही ना,
चला.
चला पप्पांसोबत पळायचं नाही या.
नाही, इकडनं नाही, तिकडनंच तिकडनंच. चला चल, इकडनं स्वरूप. वरचा स्लॅब. कुठे गेले पप्पा? इकडे बघा पोरांनो, तेव्हा खाली. अय, नाही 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 नाही.
त्या वडाच्या पारंब्या आहे ना.
ठिकठिकाणी पाण्याची सोय.
ते माणसं बागातलं भरती भरला ना पळत आले का भूतासारखे माणसं दिसते किती भारी. अजून नवीन लग्न होईल. तेच सांगतो, नवीन नवीन लग्न किती वयस वाटत नाही पण
इकडनं चला, इकडनं चला, उलटा नका.
दिसता काही का नाही एवढं होईनच का काय शकत करून आता कोणी लवकर लग्न नाही करत, 22च्या पुढं किती खेड्यात राहू दे.
ए, तिकडे आहे ती, बघ तिकडे.
आलो का वरती? अभि थांब.
सपाटीवर आता आम्ही आलो आहे.
किती उंच चढून आल्यावर एवढं भारी चाललं गेलं काय माहिती, गेले बोकत बोकत कोण ते माणसं त्या बाया ते बदामी टाके.
बदामी टँक, बदामी टाकी
त्याला इथं फायटिंग केली त्यांनी.
कोणी?
समोर आहे ते बदामी टाकी.
शिवाजी महाराज जैन कोणीतरी.
त्याच्याच पुढे बघा शिवाजी महाराज जन्म झाला आहे तिथं. तिथं जाऊ आपण आता थोडं.
भांडण म्हणजे फाईट केली.
बदामी तलावापासून आता पुढे आपल्याला बघा कडेलोट लागतो.
तिथं पावसामुळे तिथं पाणी भरायला.
पहिल्याच्या काळी कैद्यांना तिथून शिक्षा म्हणून ढकलून देण्यात येतात असे. चला पुढे कडेलोट.
कडेलोट इथूनच मृत्यूदंडाची शिक्षा देत असे. हे बघा इथे लिहिलं असं तर शिवनेरी किल्ल्याचे दुर्गम असे उत्तरेकडील टोक मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्या कडेलोट करण्यासाठी वापरत जात असे. पोरांना हात धरा रे. हे बघा परी खुशी इकडे वय. हात धरल्याशिवाय कोणा जाऊ नका. ह्याचा हात धर का तिचा हात सोड. परीचा हात राहू दे धरून. हे बघा
ताई
तिकडे नको जाऊ, पलीकडे साई.
हे बघा इथून कडेलोट होय.
गाडी.
तिकडे कडेलोट आहे, ते बघून झालंय. आता इथं आलोय आपण बदामी टाकी. आता इथून पुढे शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथं. चला वरती आता.
जन्मस्थान.
जन्म झाला म्हणजे जन्मस्थान. चला
काल सांबार बघितलं पण उरलेलं.
काय भव्य आहे. पाण्यापासून लांब राहा रे. इथं मध्येच पाणी टाके बघ.
का भारी ई बघून घे.
पोरांच्या हात धरा. इथं लिहिलं बघा, शिवाजी महाराजांचा जन्म 1660 मध्ये, मृत्यू 1680 मध्ये झाला आहे. 1630 मध्ये जन्म.
50 वर्ष बरोबर.
अंधारेमध्ये तिथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
इकडे काय वरती आहे का जाता येतं?
इथं वर बसा तुम्ही दोघी जण.
जाऊ दे मग, राहते तिथे बाकी ना. हा का?
चल चल.
चला खाली. इकडे प्रसाद. मला तर खाली उतरून जायचं काहीतरी आहे. इकडून लिहिलेलं आहे.
नाही ग, हे वेगळे येडी.
मग हे काय?
ते पुढे लिहिलं काहीतरी आहे ते. हे काय? शिवाजी महाराजांचं जन्मस्थान तर राजवाडा आहे पडलेल्या अवस्थेत, आणि तिथून कडेलोट आहे. तिथून पुढे आता इकडे एक दर्गा आहे बघा. इथं खाणे टाकी खाली
मस्ती रे.
तेच दर्गा. हे समोर पाणी टाकी मोठी, खाली पाणी टाकी आहे. इथून पायऱ्या खाली जायला, पण जात नाही मी आता, इथूनच वेळ दाखवतो. वाकू नका रे. पाणी टाकी मस्त नीट आहे बघा. मस्जिद, कमानी मस्जिद,
मॅडम पाणी पाणी होतं पाणी.
दर्गा आहे म्हणता मस्जिद म्हणजे. अजून बी शाबूत आहे. याचा अर्थ की शिवाजी महाराजांच्या मावळ्यात मुस्लिम धर्मीय बी होते. किती सुंदर आहे बघा.
समोर ते स्मारक आहे वाटतं. स्मारक आहे वाटलंच मला. आई जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे मध्ये.
माझ्या पप्पांची चप्पल भेटली.
कोणी बंद केला असेल?
और अभिषेक की जोड़ी बनती है वो भी.
किल्ला संपूर्ण बघून झाला आहे. आता आम्ही खाली उतरत आहे.
अर्पित और अभिषेक की जोड़ी बनती है वो भी.
हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.